जेजुरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणुका 2025 या निवडणुकीच्या दरम्यान शिवसेनेचे आमचे 3 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष, नगराध्यक्षासाठी उमेदवार आहेत आमचे सर्वांनाच परिचित असणारे सामाजिक कार्यकर्ते, शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक विठ्ठलराव सोनावणे, त्याचबरोबर प्रभाग 7 मधून असणारे आमच्या वंदना जाधव, प्रभाग 8 मधून असणारे अमृता भोसले आणि प्रभाग 10 मधून असणारा एक तरुण सहकारी विजय जाधव, या सर्वांनाच आपण सर्वांनी धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटणं दाबून त्यांना विजयी करा अशा प्रकारची विनंती करण्यासाठी मी इथे आलेलो आहे. आता आपण सर्व शहरामध्ये फिरलो आणि बारकाईने शहरामध्ये जेव्हा मी फिरत होतो त्यावेळेस इतका राग माझ्या डोक्यात होता. अरे, अनादी कालापासून प्रसिद्ध असणारी खंडोबाची मल्हारी मार्तंडाची जेजुरी काय अवस्था केली आहे, लाजा वाटल्या पाहिजेत उभा राहायला सुद्धा. 50-50 वर्ष सत्तेतात, धड पिण्याचं पाणी कुठे, लाखो लोक येत आहेत इथे, बाहेरून आलेल्या लोकांना कुठे पिण्याचं पाणी नाहीये, कुठे टॉयलेटची सोय नाही. एखादी माता भगिनी आमची आली आहे बीडवरून, तिला टॉयलेटला जर लागलं असेल तर कुठे जायची व्यवस्था नाही, जिकडे तिकडे घाणच घाण. 40 वर्ष सत्तेत होता ना तुम्ही, तुम्हाला लाजा वाटत नाही? खरोखर सांगतो, मनापासून बोलतो, ज्यांची लायकी नाहीये शहर सांभाळण्याची, शहरचा DPR केला 4-5 वर्षापूर्वी, बेअक्कल माणसं. DPR करताना आजूबाजूची गावं घेत गुगल सर्वे करायला हवा. राष्ट्रवादीचे जे उमेदवार त्यांना गुगल सर्वे माहित आहे का? गुगल सर्वे करायला हवा. जुनं शहर आहे, त्या शहरामध्ये वेगळे वेगळे रस्त्यांची अरेंजमेंट करत, क्लस्टर डेव्हलपमेंट करत, मोकळ्या जागा आहेत तिथे काही गोष्टी आता बऱ्याच ठिकाणी पाहिल्या, मोकळ्या जागा सगळ्या पार्किंगला आहेत. प्लॅनिंग नाही कसलंही, अक्कलच नाही. 40 वर्ष त्यांनी घालवली, 5 वर्ष काँग्रेसने घालवली.
आता कपडे बदलले म्हणून ते बोलतात. आता काय केलं 50 वर्षामध्ये? 2018 साल मला आठवतंय, मी मंत्री होतो. हेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि सर्व लोक माझ्याकडे मुंबईत मंत्रालयात आले. नाझऱ्यातलं पाणी संपलंय, आम्हाला पियाला पाणी नाही 8-8 दिवस, काहीतरी पाण्याची व्यवस्था करून द्या. का रे बाबा, तुमचे नेते होते ना त्यावेळेस. नेते फक्त येऊन भाषणं ठोकतात. 50 वर्ष कुजवलं ह्या नेत्यांनी सुद्धा, आणि या नेत्यांना मानणारे हे गुलाम चाटू. का त्यावेळेस तुम्ही तिकडे गेले ना? मी काम केलं, ते गुंजवणीचं पाणी मी अडवलेलं होतं, ते गुंजवणीचं पाणी वीरच्या उजव्या कॅनॉलमधून माणकीच्या डोहात घेतलं आणि भूमी पाणी पूजनाला जेव्हा गेलो त्यावेळेस लक्षात आलं की सगळे पंप नादुरुस्त आहेत. 56 लाख रुपये मी टंचाई आराखड्यातून ताबडतोब 2 दिवसात दिले आणि मग ते पंप बसवून 2018 साली ती योजना सुरू झाली आणि लोकांना पाणी मिळायला लागलं. का तुमच्या नेत्यांकडे तुम्ही गेला नाही? आता कोणतरी काल बोलला 78 कोटीची कायमस्वरूपी ती योजना आपल्याला पुढे केली पाहिजे. नगरपालिकेकडे 78 कोटी येऊच शकत नाही. आणि नगरोत्थान योजनेमधून तत्कालीन मुख्यमंत्री आमचे नेते एकनाथराव शिंदे यांना सांगून सासवड 143 कोटी आणि जेजुरी 78 कोटी या दोन्ही योजना मी मंजूर केल्या. फक्त मंजूर नाही केल्या, टेंडर केलं, डिझाईन झालं, काम सुरू झालंय. आणि कोणतरी एक बोलतो हे मीच केलं. जर तुमच्यात हिंमत असेल तर विजय बापू उद्या सकाळी इथे खंडोबाच्या देवळात यायला तयार आहे. ये आणि घे शपथ भंडारा घेऊन की ही योजना मी केली म्हणून मी सांगतो, आणि भंडार हातात घेऊन की विजय बापूंनी योजना केली, शिवसेनेने योजना केली. अरे कामं करता येत नाही पण निदान खोटं बोलता कशाला? माणकी डोहारची जी योजना आहे त्या योजनेचे पाईप फुटलेले होते. 4 कोटी रुपयांचं काम मी हायवेच्या माणसांकडून करून घेतलं आणि 7.5 कोटी रुपये जिल्हा नियोजन मंडळातून देऊन त्याचं आता काम चालू आहे. म्हणजे ती योजना सुद्धा जी जुनी आहे माणकीच्या डोहातली ती देखील सुरळीत चालेल.
त्याच्या पुढे पाणी येईल, पण वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे, पाणी शुद्ध करण्याचं जे यंत्रणा आहे ती खराब झाली होती. DPDC मधून मी 1 कोटी 66 लाख रुपये दिले. त्याचंही काम देशपांडे नावाचा कॉन्ट्रॅक्टर जवळजवळ संपत आलेला आहे. ही जुनी जी योजना आहे मला नाझऱ्यावरची, तिला देखील 3.5 कोटी रुपये देऊन त्याची देखील पाईपलाईन रिपेअर करायचं काम दिलं. मला इथे मतदान विधानसभेला झालं होतं, पण गेल्या वेळेस देखील एकही नगरसेवक नाही, परंतु खंडेरायाचा भक्त म्हणून आणि या जेजुरीत राहणाऱ्या सर्वसामान्यांचा एक कुटुंब प्रमुख म्हणून मी एवढी मोठी कामं केली. या उभ्या असलेल्या दोन्ही पॅनलच्या नेत्यांनी, मी म्हणतो उभे असलेली बुजगावणी नको, या दोन्ही पक्षांचे नेते, या नेत्यांनी सांगावं, 40 वर्ष तुम्ही राज्याच्या सत्तेत होता, 4 वेळा मुख्यमंत्री होते, 6 वेळा उपमुख्यमंत्री होता, याच रोडने जायचं ना तुम्ही. लोकांवर अन्याय केले, देवावर सुद्धा अन्याय केला. तुम्ही मुख्यमंत्री असताना शेगावचा आराखडा झाला, पंढरपूरचा झाला, शिर्डीचा झाला, 400-400 500-500 कोटी रुपये दिले गेले. पण संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत असणारा एक खंडोबा देवस्थान तुमचं आमचं जेजुरीचं आहे. 1 रुपया देण्याची दानत या नालायकांना झालेली नाही, 1 रुपया देण्याची. आणि इथे येऊन मतं मागताय 50 वर्ष लोकांना सडवून. लाचार आहे ते इथले लोक, ज्या नेत्यांनाही मानतात ते. उघड उत्तर द्यावं त्यांनी. माझं आव्हान आहे का बारामतीकरांनी 40 वर्षात जो मी आराखडा 2018 साली मी केला, 2019ला मी पडलो. अरे एवढे नीच आणि नालायक आहात तुम्ही, कधी केला नाही, पण महाविकास आघाडीच्या दरम्यान मी केलेला तो आराखडा थंड्या बस्त्यात दाबून टाकला तुम्ही. कर्म धर्म संयोगाने 22 मध्ये पुन्हा भाजप सेनेचं सरकार आलं आणि त्वरित तो आराखडा मी बाहेर काढत माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना सांगितलं की हे काम आपल्या हातून घडावं, पुण्याचं काम आहे. ताबडतोब आराखडा मंजूर केला गेला आणि दुसऱ्या बैठकीमध्ये मंजुरी देत 109 कोटी दिले गेले. अहो राष्ट्रवादीचे नेते, तुम्ही महाविकास आघाडीचं सरकार असताना काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं, काँग्रेसचा आमदार होता, अर्थमंत्री तुमचा होता राष्ट्रवादीचा, का त्यावेळेस तो 346 कोटीचा आराखडा मंजूर नाही केला? का सरकार बदलावं लागलं? कदाचित तेच पाप तुम्ही केलं म्हणून तुम्हाला पब्लिकने लाथ घालून हाकलून दिलं. आणि म्हणून माझी चिडचिड आहे या बाबतीत. असल्या टाईपचे खोटारडे लोक आता म्हणे विकास आराखडा मी केला. अहो विकास आराखडा करताना अजित पवार तुम्ही होता कुठे? विकास आराखडा 2022 जूनला झाला, तुम्ही महायुतीत नंतर एक वर्षानंतर आलाय, तुम्ही नाही केले ते पैसे आल्याची डेट 109 कोटीची ती देखील आहे, नंतर आलो तुम्ही. आणि म्हणून मग तत्कालीन मुख्यमंत्री स्वतः मुख्यमंत्री असताना या खंडेरायाच्या दर्शनाला येणारा, त्याच्या पदस्पर्श पायाने पायाला स्पर्श करणारा एकमेव महाराष्ट्रातला मुख्यमंत्री आणि ते म्हणजे एकनाथराव शिंदे, त्यांनी ते केलं. भूमिपूजनाला मग सगळेच होते, देवेंद्र फडणवीस होते, अजित पवार देखील होते. पण खोटं बोलू नका, मला तुमच्यावर टीका करण्यात स्वारस्य नाही, पण जर तुम्ही येऊन खोटं बोलत असाल, तुम्ही जेव्हा सत्तेत नव्हता, तुम्ही विरोधात होता, महाविकास आघाडीचं सरकार गेलं होतं, त्या तारखेला विकास आराखडा आम्ही मंजूर केला, तुम्ही खोटं का लोकांना बोलता? पाण्याची लाईन तारखा काढा, जाऊन तारखा काढा. जून 2022 नंतर मुख्यमंत्र्यांकडे दोन्ही आराखडे मी मंजूर करून घेतले. सीओला वगैरे सुद्धा मी शेवटी सांगितलं. आणि म्हणून अनेक अशी कामं करत असताना करता काय येत नाही, तो उलट क्रेडिट घ्यायला पुढे येतात. जेजुरीकरांना माझं मनापासून हात जोडून विनंती आहे, हे चाटू आहेत ना, चाटू, लाचार, गुलाम, ह्या चाटू लोकांना हाकला. खंडोबाच्या साक्षीने देवा पुढे सांगतोय मी, खंडेरायाची शपथ घेऊन सांगतोय, त्या मोगलांच्या काळात चाटू होते ना काही, तसे हे चाटू आहेत, यांना हाकला, नाहीतर आणखी तुमचं वाटोळं करत राहणार. मला जरी तुम्ही मतदान कमी केलं होतं तरी जबाबदारीने मी 528 38 कोटी इथे दिले. हा जेजुरी ते मोरगाव रस्ता 182 कोटी 56 लाखाचा आहे.
बापूंनी केला, तुम्ही न मागता केला. 12 कोटीची अंतर्गत रस्ते केले, या सगळ्या पाण्याच्या पिण्याच्या टेम्पररी व्यवस्था त्या सगळ्या केल्या. क्रीडांगणासाठी 1 कोटी रुपये नमो क्रीडांगण योजनेअंतर्गत दिले आहेत. आणि म्हणून मला जेजुरीच्या जनतेला आव्हान करायचं आहे, एक लक्षात घ्या, घाबरायचं कारण नाही. भारतामध्ये देशावर मुघली सत्ता होती, लाखो लोक होते त्यांचे, 8-8, 10-10 लाख सैन्य होतं. पण शिवाजी महाराजांचा गनिमी काव्याने जे हल्ले व्हायचे ते मोजके असायचे. 10, 20, 50 मावळे उठायचे आणि पळापळ करून टाकायचे. या निवडणुकीला मला एकच पाहिजे, खालची 3 सीट आहेत, बघा काय करता येईल ते. वेगवेगळ्या जाती धर्माचं कडबुळं बनवून तुम्ही ते काय राजकीय पॅनल आहे का? लाज वाटली पाहिजे तुम्हाला. सत्ता मिळवण्यासाठी लोकांना गंडवता, ह्या जातीचा हा, त्या जातीचा तो, त्या जातीचा ये, आणि रागड्यावर उभा मूर्ख बनवता, आमची माणसं फसतात. आणि म्हणून मी आज जाहीररित्या सांगतो, कोणी कुठच्याही जातीचा नगरसेवक असो, सर्वांना माझ्या शुभेच्छा, सर्वांना. तुम्ही मजबुरीमध्ये गेलाय तिकडे कसायाकडे आणि मोगलांकडे, मजबुरीमध्ये. पण एक काम करा सगळ्यांनी मिळून, जर जेजुरीचा पुढचा विकास करायचा असेल, नवीन DPR बनवायचा असेल, असं गाव ठेवून कधीच DPR बनणार नाही. आजूबाजूची गावं घ्या, आजूबाजूची कामं घ्या, आजूबाजूचे एरिया घ्या, तर DP होऊ शकतो. या गाढवांनी फक्त गावातल्या गावात DP कशाला, म्हणजे आपली सत्ता कायमची. बाहेरचे लोक जर जास्त जमा झाले 10-20 हजार, तर ह्यांचं हे कडबुळं चालणार नाही, म्हणून पाप करताय. मी आज या खंडेरायाला आव्हान करतो, एवढा नालायकपणा आणि लोकांना फसवणारे जे आहेत ना काँग्रेस राष्ट्रवादीला, देवा लोक फसतायत, कधी पैसे घेऊन येतात, कधी काय घेऊन येतात, गरीब माणसं आहेत आमची. पण आता तू यांच्याकडे बघ आणि एकदाचा यांना ह्या शहर सुधारवण्यासाठी या दोघांचा नायनाट कर, तुझ्यात शक्ती असेल तर. आणि विठ्ठल सोनवणे एकच माझा उमेदवार महत्वाचा. नगराध्यक्ष जर शिवसेनेचा झाला तर या सगळ्या चाटू लोकांची चाटुगिरी कायमची बंद करेन मी. या जेजुरीच्या पवित्र भूमीत उभा राहून खंडेरायाच्या साक्षीने सांगतोय, ही चोर कंपनी सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, 5 वर्ष सत्तेत राहायचे, कमिशन खायची आणि 5 वर्षातलं 1 वर्षाचं कमिशन परत वाटायचं मताला.
आणि म्हणून मित्र, सगळ्या जेजुरीकरांना, गोरगरिबांना माझं आव्हान आहे, सगळ्या जातीपातीच्या, पैसे काय असतील ते घ्या, त्यांना माज आलेला आहे. कोण म्हणतो 10,000 रुपये वोट, कोण म्हणतो 5,000 रुपये वोट. माझा विठ्ठल काय पैसे नाही देऊ शकणार तुम्हाला, पण माझा विठ्ठल माझ्या माध्यमातून तुम्हाला निश्चितपणे 5 वर्ष प्रचंड सेवा देत जेजुरीचा चेहरा मोहरा आम्ही बदली करू. नगर विकास खाता आपल्याकडे निश्चितपणे एक चांगले मुख्यमंत्री देखील आहेत, पण ज्यांना वरचं डोकंच नाही त्या पार्टीत गेले तरी कपडे बदलले म्हणून डोकं थोडी बदललंय, तो फरक तसाच आहे. कामं करायला अक्कल लागते, कामं करायला कुठच्या कुठच्या योजना आहेत ते माहीत पाहिजे. कोणी घरी येऊन तुमच्या बाबा ह्या योजनेतून करा असं होत नाही. त्यामुळे इकडून तिकडे, आणि ते काय पॅनल आहे, सगळं काँग्रेसयुक्त. त्यामुळे या दोघांना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांना हद्दपार करण्याचं काम तुम्ही करा, अशा प्रकारची कळकळीची विनंती मी आपल्या सर्वांना करतो. आता मी पास केले, आता परत बोलतील, गाढवांना अजून माहीतच नाही पेपर कुठे आहेत. जेजुरी शहराची 82 कोटीची भुयारी गटर योजना मी मंजूर केली आहे. उद्या त्याचे पेपर मी तुम्हाला पाठवतो, झेरॉक्स काढून द्या, नाही तर परवा परत बोलतील मीच केलं. सासवडला उर्वरित 67 कोटीची योजना मी करून दिली होती. गाढव कंपनी एवढी आहे, पैसे दिले 67 कोटी रुपये, नाही करू शकले, 7 वर्ष झाले. तिथे आता 20 कोटी अधिकचे आणि 87 कोटी टप्पा 2 आणि जेजुरीचा टप्पा क्रमांक 1 82 कोटी हे मंजुरी होत महाराष्ट्राच्या नगरविकास खात्याकडे मंजुरीसाठी प्रलंबित आहे. मोठी प्रोसेस असते, इथून DME वगैरे वगैरे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो, हे नेते लय मोठे मोठे गप्पा मारतात, त्यांच्या लायक्या किती आहेत ते आम्हाला माहित आहे. कधी कधी कोणतरी बोलतो हाव करून त्याव करू, अरे विजय शिवतारे हाय म्हण त्याव नाही बोलत. विजय शिवतारे या राज्यातला एक हुशार आमदार म्हणून प्रसिद्ध आहे आणि मी नाही बोलत, या राज्याचे मुख्यमंत्री 10 ठिकाणी बोलले आहेत, भर सभेत बोलले आहेत. आणि तू मला शिकवतो ह्याव करून त्याव करून. तुमची लायकी किती आहे ती आम्हाला माहीत आहे. एनिवे, त्यांच्यावर टीका करण्याचं कारण नाही, कारण आपली बुजगावणी मूर्ख आहे, लाचार आहे, चाटू आहे. आणि म्हणून मी तर त्यांना आव्हान करतो, तुम्हाला थोडीफार लाज लज्जा असेल, 50 वर्षात तुम्ही जर गटर करू शकला नाही, पाण्याची लाईन करू शकला नाही, तर राजीनामे द्या आणि उद्याची निवडणूक लढू नका. जर तुमच्यात जरा तरी माणुसकी, कॉन्शियसनेस जागा असेल तरी निवडणूक लढवू नका. दोन्ही पार्ट्यांनी नगराध्यक्ष मागे घ्यावे, तुमची लायकी नाहीये. हा विठ्ठल द्या एक, बघा मी काय जादू करतो 5 वर्षात ते. आपल्या लोकांनी खूप चांगलं काम केलंय. आम्ही थोडे आहोत पण मावळे आहोत. पळता भुई तुमची थोडी करू. आणि विजय बापू आहे ना ते बसलेला, कोणाच्या बापाची हिंमत आहे काय? ऑन दादागिरी फिदागिरी कोणी केली तर माझ्या इतका वाईट कोण नाही. सगळे तेच गेले 40 वर्ष तेच, ती नावं घेत नाहीत नालायक लोकांची मी. पण कुणी दादागिरी केली, कुणी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला तर गाठ विजय शिवतारेंशी आहे, मग मी बघून घेईल पुढे काय करायचं. आज यात प्रचारामध्ये ज्यांनी चांगलं काम केलं, ताई इथे आलेले आहे, सविताताई शिंदे आले, इरफान बागवान आहेत, ओमकार जाधव आहेत. इरफान बागवान, आता लोक खुदा हाफिज सुद्धा बोलायला लागले. वा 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 वा, काय बदल आहे. शिवरायांच्या विचाराने आम्ही चालतो, बरोबर ना? जाऊ दे लोक सांगायला, आपण जे काम करतो धर्मासाठी, चांगल्या लोकांसाठी, ते बोलून नाही दाखवले पाहिजे. तो जो कोण वर बसलेला अल्लाह त्याला माहीत आहे की काय चांगलं बापूंनी काम केलं. ओमकार जाधव, सिद्धार्थ मुळीक, आदित्य मुळीक, नारायण जाधव, किरण कळाने, कमलेश राऊत, संजय सावंत, निलांबरी जगताप, महेश स्वामी, अनिकेत शेवाळे, आरिफ भगवान, विशाल पांढरे, किरण राऊत, अल्ताफ अत्तार, खूप सगळ्यांनी इतक्या उन्हामध्ये बसलेल्या माझ्या सर्व माता भगिनी आणि लाडक्या बहिणींनो, 50% महिला आहेत, लक्षात ठेवा. इथे 200 महिला असतील ना, जेजुरीतल्या प्रत्येक घरात घुसा आणि प्रत्येक घरात हे माझं एक पॅम्पलेट आलंय माझं आता, माझ्या सहीच आहे आणि त्याच्यामध्ये जे मी बोललो ते सर्व आहे. आणि शेवटी असं लिहिलेलं आहे, सर्व जाती धर्माच्या गटांना एकत्रित करीत सत्ता मिळवण्यासाठी विरोधकांनी पॅनल बनवले आहे. नगरसेवक पदासाठी उभ्या असणाऱ्या या सर्व वेगवेगळ्या जातीपातीच्या नगरसेवकांना माझ्या शुभेच्छा. मला फक्त नगराध्यक्षपद शिवसेनेकडे द्या, या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची क्षमता विजय बापू आणि शिवसेनेकडे आहे. विचार करा, फक्त नगराध्यक्ष आणि आमचे 3 लोक जे आहेत त्याला साथीला, या सर्वांना धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटणं दाबून आशीर्वाद द्या. फक्त एकदाच विजय शिवतारे.
जेवढं मी बोललोय नाही ते या नेत्यांबद्दल, तेवढं सगळे हे लाचार मंडळी माझ्याकडे सुद्धा आली होती ना, तेव्हा तोंडावर झापडलेले. ते मोगलांच्या काळात होते ना फितूर, तशा सगळ्या अवलादी आहेत, लाल चाटायला स्वतःच्या स्वार्थासाठी. आणि म्हणून यांना कायमचा धडा दाखवा. जाऊ दे, आता झोपडपट्टी पुनर्विकास मी मागेही बोललो होतो, सगळी कामं करेल मी वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून. आमच्या गरीब लोकांना, झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांना BUTPची दिल्लीची स्कीम, पंतप्रधान आवास योजना किंवा महाराष्ट्र सरकारची झोपडपट्टी पुनर्वसन योजना याच्या माध्यमातून 300 फुटाची घरं फ्री मिळतील, फ्री. अरे किती पैसे देत आहेत ते, 5,000 रुपये, 10,000 रुपये किती दिवस. विजय बापू तुम्हाला 50 लाखाचं घर फ्री देईल सरकारी योजनेतून. आणि म्हणून सर्वांना हे बातम्या कळवा, त्यांच्याशी बोलून घ्या. आणि सर्व शासकीय प्रशासकीय कार्यालय जेजूर विश्रामगृहाच्या आणि देऊ आपण ते करू. ते इथे पलीकडे जी जिल्हा परिषदेची शाळा आहे ती विकायचा एक घाट घातला होता काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांनी, तो हाणून पाडला मी. सत्ता येऊ द्या, कॉर्पोरेशनकडे ती जागा हस्तगत करत अख्ख्या महाराष्ट्रातून येणारे आमचे जे भक्त आहेत खंडोबाचे, त्यांच्यासाठी सार्वजनिक पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, आंघोळीची व्यवस्था, कपडे ठेवण्याची व्यवस्था, सगळ्या व्यवस्थेचं मोठं एक कॉम्प्लेक्स आपण तिथे बांधू. वर देखील लोकांना व्यवसाय मिळेल अशापैकी हे करू. पुन्हा एकदा माझ्या लाडक्या सगळ्या बहिणींना आव्हान आहे, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले नसते तर वर्षाला 46,000 कोटी राज्याच्या तिजोरीतून देण्याचं धाडस दुसऱ्या कुठच्याच मुख्यमंत्र्यांनी केलं नसतं. आणि म्हणून शिवसेनेला साथ द्या, एकनाथभाईंना साथ द्या, विजयबापूंना साथ द्या, धनुष्यबाणाला साथ द्या, एवढीच विनंती करतो आणि खंडेरायाच्या चरणी प्रार्थना करतो, जागृत तू असशील ना तर बाबा हे काहीतरी कर. ही सगळी एकदाची इडा पिडा लाचारांची फौज संपव. त्यांना स्वतःलाही लाज लज्जा असेल तर त्यांनी आपल्या उमेदवाऱ्या माग्या घ्यावेत. 50 वर्ष ते काही करू शकले नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.